नमस्कार, Swami Prerna या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत स्वामींचा हृदयस्पर्शी अनुभव. त्यामुळे तुम्हालाही स्वामी सेवा करायला नक्कीच आवडेल. स्वामीप्रिय भक्त हो, आज मी तुम्हाला सुंदर असा अनुभव सांगणार आहे. हा अनुभव ऐकल्यानंतर तुम्हीसुद्धा स्वामी सेवा करायला सुरुवात कराल. पुण्यात राहणारे गणेश पाटील, वय वर्ष 30, पुण्यात एका प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करीत होते. 30-40 हजाराचा पगार, घरात आई वडील, बहीण भाऊ असा परिवार. वडील रिटायर झालेले, आई गृहिणी आणि बहीण भाऊ शिकत असलेले. कमावणारा हा एकटाच. सर्व काही सुरळीत एकदम छान सुरू होते. परंतु एके दिवशी कंपनीकडून सांगण्यात येते की तुम्हाला ब्रेक दिला आहे, तर उद्यापासून तुम्ही येऊ नका. हा प्रश्न विचारतो, ब्रेक का? तर सांगण्यात येते की कंपनी तोट्यात आहे म्हणून थोडे दिवस ब्रेक घ्या. हा घरी येतो. घरी सगळं काही सांगतो की मला ब्रेक दिला आहे, 1-2 महिन्याचा पण पगार सुरू राहील. पगार सुरू राहील हेही तो खोटं बोलतो, घरच्यांना टेन्शन येऊ नये म्हणून. जी त्याने सेविंग केलेली होती ते पगार स्वरूपात दर महिन्याला काढून काढून तो घरी देत असतो. परंतु आता 6 महिने झाले, सेविंग सगळी संपली आणि आता काय करावे हा प्रश्न पडला. खिशात शेवटचे 200 रुपये राहिले. तेव्हा हा ठरवतो की आता कंपनीत जाऊन भेटतो. कंपनीमध्ये गेल्यावर साहेबांना विचारतो की 1-2 महिने झाले, आता 1-2 महिने तुम्ही सांगितलेला ब्रेक दिला होता, पण मला अजून का बोलवले नाही? साहेब सांगतात, तुम्हाला दुसरीकडे जॉब शोधावा लागेल, आत्ता इथे जास्त लोकांची गरज नाही. याच्या पायाखालची जमीन सरकते, सगळे संपल्यासारखे वाटते. आता काय करावे कळत नाही. रस्त्याने पायी चालत घरी जायला निघतो. चालता चालता एक मित्र त्याला भेटतो. मित्राला सगळी परिस्थिती सांगतो. मित्र बोलतो, आता लगेच दुसरा जॉब मिळणं कठीण आहे. मित्र बोलतो, चल मी केंद्रात जातोय, आपण केंद्रात जाऊ, त्याच्यानंतर बघू काय करायचं ते. कारण त्याच्या मित्राचा रोजचा दिनक्रम असायचा केंद्रात जाण्याचा. हा मित्रासोबत केंद्रात येतो. केंद्रात हा पहिल्यांदा आलेला स्वामींना पहिल्यांदा त्याने बघितले.
आपल्या मित्राला याने प्रश्न विचारला की तू येथे का येतो? मित्र सांगतो की मी जे काही आहे, माझ्याकडे जे काही आहे ते सगळं स्वामींमुळे आहे. यांच्या सेवेमुळे मी आहे. तूही येत जा, सेवा करत जा, सगळे काही तुझे चांगले होईल. हा प्रश्न विचारतो, सेवा कशी करतात? तेव्हा मित्र बोलला की काही नाही, तू नवीन आहेस म्हणून तू फक्त माळ घे आणि स्वामींच्या फोटोसमोर बसून जप कर श्री स्वामी समर्थ. हा बोलतो, माझ्याकडे फोटो नाही, माळसुद्धा नाही. मित्र बोलतो, घे, इथे सगळं काही मिळेल. त्याच्या खिशात शेवटचे 200 रुपये होते. त्यातून त्याने स्वामींचा एक छोटा फोटो विकत घेतला, एक माळ विकत घेतली आणि घरी येतो. देवघरात फोटो ठेवतो, स्वामींच्या फोटोची स्थापना करतो आणि स्वामींचा जप करतो. जप करून याला छान वाटते. त्यानंतर याचा दिनक्रम सुरू होतो. रोज सकाळी 5 वाजता उठून 11 माळी, संध्याकाळी 6 वाजता 11 माळी असा दिनक्रम सुरू होतो आणि चमत्कार होतात. 5-6 दिवस सेवा सुरू राहते आणि 5-6 दिवसातच त्याला एक कॉल येतो. त्याच्या कंपनीमधून त्याला एक कॉल येतो आणि भेटायला बोलवलं जातं. हा भेटायला जातो आणि कंपनीमध्ये सांगितलं जातं की उद्यापासून तुम्ही जॉईन करा आणि एक चेक दिला जातो. चेक राहतो 60,000चा. 6 महिन्याने घरी बसवलेले म्हणून 10,000 याप्रमाणे सॅलरी दिली जाते. हा खूप आनंदी होतो. घरी येतो, सगळ्यात आधी स्वामींच्या फोटोसमोर बसून खूप रडतो आणि स्वामींना धन्यवाद बोलतो. त्यानंतर घरी सगळ्यांना सांगतो की त्याच्यासोबत 6 महिन्यात काय काय झाले. त्या दिवसापासून तो आणि त्याचा परिवार रोज नित्य नियमाने स्वामींची सेवा करत आहेत. तर असा असतो स्वामींच्या लीलेचा भाग आणि अशी असते स्वामींच्या सेवेची ताकद. म्हणून जोही व्यक्ती स्वामींची सेवा विश्वासाने मनोभावाने करतो, विश्वास ठेवून करतो आणि दुसरा कोणताही पर्याय त्यांच्याकडे उरत नाही, तेव्हा स्वामी चमत्कार दाखवतातच आणि अनुभव त्या भक्ताला नक्की येतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.